त्याचा रोखठोक जवाब आपण देऊया. आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही. विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे. आता पुढचे छत्तीस तास रात्र वैऱ्याची आहे. न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, डूबता भी हूं तो समंदर उछालता है. आम्ही काम करतोय पण त्याची पॅकेजिंग कशी करायची आम्हाला माहिती नाहीये. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अमेझॉन सारखं एक लातूरचं अमेझॉन ऍप करण्याचा माझा संकल्प आहे, ज्याच्यावर उद्योगातले सर्व प्रॉडक्ट्स किंवा त्यांचं जे काही काम असेल ते लोकलमध्ये तयार होईल आणि त्याची विक्री मात्र सर्वत्र होईल, याची आपण खबरदारी घेणार आहोत. हा विकास तुमचा आहे, हा विकास तुमच्या मुलाबाळांचा आहे, हा विकास लातूरच्या जनतेचा होणार आहे, विकास विद्यार्थ्याचा होणार आहे. विकासाचा पॅटर्न हा सर्वांचा असणार आहे, विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे. आता पुढचे छत्तीस तास रात्र वैऱ्याची आहे, आहे की नाही? मला प्रत्येकाने सांगितलं की ताई प्रचार तुम्ही चांगला केलात, पुढं कसं करणार आहात? छत्तीस तासामध्ये वेगवेगळे तंत्र वापरले जाणार आहेत, वेगवेगळ्या व्यवस्था वापरल्या जाणार आहेत. आपल्याला त्याची काळजी वाटते का? घाबरायचंय का? दहशत संपवायची आहे का? आपण पुढचे छत्तीस तास प्रत्येक जण डोळ्यात तेल घालून जागे राहूया. कुठे काहीही वाईट घटना घटना अनुचित घटना घडत असेल कृपा करून मला सांगा, माझ्या टीमला सांगा. आपण त्या घटनेला त्वरित थांबूया, त्याचा रोखठोक जवाब आपण देऊया. आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही. ह्या लातूरमध्ये घाबरून खूप वर्ष झालीत आता. आता थोडा मोकळा श्वास घ्यायचाय, मोकळा श्वास घ्यायचाय तो विकासाचा घ्यायचाय, मोकळा श्वास घ्यायचाय तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक पहाट घ्यायची. आपण सर्वजण आज एक आज इथे एक प्रतिज्ञा करूया की आजच्या नंतर व्यक्तिगत विकासावर फुली मारूया. आजच्या नंतर प्रत्येकाचा लातूरकराचा विकास हाच आपला ध्यास घेऊन आपण प्रत्येक जण, मला अनेक जण विचारायला लागले, ताई तुमच्याकडे कारखाने नाहीत, कर्मचारी नाहीयेत. आता हे समोर जे उभे आहेत ते कोण आहेत मला सांगा? माझ्या जीवाची माणसं आहेत. माझ्यासाठी अडचणी कुठल्याही प्रसंगी माझ्या समोर उभे राहणारी ही माझ्या जीवाचे भाऊ आहेत. आणि आपण सर्वजण मागच्या पंधरा दिवसामध्ये अनेकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक संघटनांनी मागच्या दोन दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे, भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. मी त्या सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करते. ज्यांनी ज्यांनी मला मागच्या दोन दिवसामध्ये विविध संघटनांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, त्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानते. याचा एकच अर्थ होतो की वीस तारखेचं मतदान हे आपल्या कमळालाच होणार आहे. वीस तारखेला आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचंय, शंभर टक्के मतदान करून घेण्याचा प्रयत्न करायचंय. मी काल असं ऐकत होते की मतदान होऊ नये म्हणून प्रयत्न चाललेले आहेत. प्रत्येक जो जो प्रयत्न चाला चालू आहे इलेक्शनला गडबडी करण्याचा, तो प्रत्येक प्रयत्न आपण हाणून पडायचा आहे. आपल्याला विकास फक्त आपल्या लातूरकरांचा करायचा आहे. आपल्याला विकास या महायुतीतल्या प्रत्येक घटकाचा करायचा आहे. एकदा इलेक्शन संपल्यावर तो आपल्या जातीचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे, हा विचार न करता प्रत्येक एकेका लातूरकराचा विकास करण्याचा आपल्याला ध्यास घ्यायचा आहे. आपण सगळीजण आपण मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्या सोबत राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानते. ही सभा अशीच परत तेवीस तारखेला तुमची भेट हो ही ग्रामदैवत सिद्धेश्वर ग्रामदैवत सिद्धेश्वर आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आपण सगळीजण या पूर्ण प्रोसेसमध्ये, या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुणीही निवांत राहू नका. आपल्याला अडचण कसलीही आली तर आपण त्याच्यामध्ये मिळून त्याचं उत्तर काढूया. मी आपल्या सर्वांची सदैव सदैव ऋणी राहील. मला ज्या ज्या काही अडचणी आल्या, ज्या ज्या काही माझ्या वाटेत काटे पेरले, त्या ईश्वराने, त्या भगवंतानी माझ्या प्रत्येक अडचणीला मार्ग दिला आहे. मला म्हणूनच एक एक ओळ म्हणावीशी वाटते, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, डूबता भी हूं तो समंदर उछालता है. आपल्या आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं आज मी तुमच्या समोर उभी आहे आणि तेवीस तारखेला तुमच्या समोर तुमची सर्वात आवडती आमदार म्हणून उभी राहण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपल्या सर्वांना आज आल्याबद्दल आभार मानून मी आपली रजा घेते. नमस्कार.